अमोल कोल्हेंची मोठी घोषणा, पाच वर्षांसाठी अभिनय क्षेत्रातून ब्रेक, शिरूरकरांना कमिटमेंट, आता स्क्रीनवर दिसणार नाही. लोकसभा निवडणुकांच्या रणधुमाळीतील चौथ्या टप्प्याचा प्रचार काही शेवटच्या काही तासांवर येऊन पोहोचलाय आणि त्यामुळे उमेदवार आणि वरिष्ठ नेत्यांची लगबग आणि प्रचारासाठीचा जोर दिसून येत आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगलेला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात अभिनेते आणि खासदार अमोल कोल्हे विरुद्ध राष्ट्रवादी ajitpawar गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात थेट लढत आहे. अजित पवारांनी आपल्या उमेदवाराला निवडणूक आणण्यासाठी सर्वतोपरी ताकद पणाला लावलेली आहे. गुरुवारी अजित पवारांनी या मतदारसंघात सभा घेऊन एका आमदाराला सज्जड दम दिला. त्यामुळे ही लढाई पवार विरुद्ध पवार अशी प्रतिष्ठेची बनलेली आहे. त्यातच उमेदवार अमोल कोल्हे यांनी मोठी घोषणा केलेली असून अभिनयावरून डिवचणाऱ्या आणि चिडवणाऱ्यांना चांगलेच फटकारले आहे. खासदार कोल्हे यांनी यावेळी आगामी पाच वर्षांसाठी मोठा निर्णय जाहीर केला आहे. राजकारण हा पार्ट टाईम व्यवसाय नसून फुल टाईम सेवा करण्याचं क्षेत्र असल्याचं अमोल कोल्हेंनी म्हटलेलं आहे. माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील प्रश्न सोडवायचे असतील तर मला पूर्ण वेळ काम करावं लागणार आहे. मी जे पाहिलेलं आहे, मला वाटतं अभिनय क्षेत्राला जरी ब्रेक घेतला तरी आत्ता शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न सोडवणे यालाच माझं प्राधान्य आहे. त्यामुळे अभिनय क्षेत्रासाठी ब्रेक घ्यावा लागला तरी माझी काहीच हरकत नाही. काही दिवसांसाठी नाही तर पाच वर्षांसाठी अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेईन, यासाठी माझी शिरूरच्या जनतेसाठी ही कमिटमेंट आहे असं म्हणत अमोल कोल्हे यांनी पुन्हा एकदा खासदार झाल्यास आपण पाच वर्षांसाठी अभिनय क्षेत्राला रामराम करत असल्याचं स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघातले अनेक प्रश्न हे गेल्या पाच वर्षात आपण मार्गी लावत आणलेले आहेत. पुणे नाशिक हायवे असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर हायवे असेल, पुणे नगर हायवे असेल, याच्यावर तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा निधी हा एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या माध्यमातून आला आहे, ज्याची निविदा प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे हे प्रकल्प प्राधान्याने मार्गी लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सोलापूर रोडवर जी वाहतूक कोंडी होते, यामध्ये रविदर्शन चौकापासून ते यवतपर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉरचा डी पी आर हा नॅशनल हायवेला आपण सादर केलेला आहे. त्याच्या मंजुरीची आपण प्रतीक्षा करतो. त्याचबरोबर इंद्रायणी मेडिसिटीसारखा आरोग्य क्षेत्रात क्रांती घडवणारा हा एक प्रकल्प आहे. म्हणजे सव्वीस super speciality hospitals in one campus, त्याच्या पेरिफेरीमध्ये ग्रामीण भागामध्ये दोनशे bedded multi speciality hospitals, medical colleges, paramedical colleges असा एक प्रचंड मोठा प्रोजेक्ट हा आरोग्य क्षेत्रात क्रांती घडवणारा प्रकल्प हा आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणतो. आदिवासी भागामधल्या तरुणांच्या दृष्टीनं, त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारख्या प्रकल्पाचा पूर्ण डी पी आर करून आपण आयुष मंत्रालयाला तो सादर केलेला आहे. त्यामुळे हे प्रकल्प आता दृष्टिक्षेपात आहे. Pune Nashik railway, semi high speed रेल्वेचा प्रकल्प आता अंतिम कॅबिनेट मंजुरीसाठी आलेला आहे. आणि हे सगळं होत असताना गेल्या काही वर्षात, गेल्या काही महिन्यांमध्ये जी राजकीय स्थित्यंतर झाली ती पाहता स्वतः लोकसभेचा उमेदवार असतानाही आठ मतदारसंघांमध्ये, आठ लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रचारासाठी मला जातानाही आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यासाठी लागणारा वेळ आणि त्याचबरोबर शिरूर लोकसभा मतदारसंघाने हे अनुभवलं की पंधरा वर्ष एका व्यक्तीला संधी दिल्यानंतर पंधरा वर्षात एकही मोठा प्रोजेक्ट आला नव्हता, परंतु अवघ्या पाच वर्षात हे एवढे प्रोजेक्ट्स हे आता अगदी मार्गी लागलेले आहेत. त्यामुळे हे प्रत्यक्षात येण्याच्या दृष्टीनं वेळ देणं गरजेचं आहे आणि मालिका विश्वात काम करताना एवढा वेळ देणं शक्य नाही. त्यामुळे मालिका विश्वातून अभिनयाला हा नक्कीच पुढच्या पाच वर्षांसाठी का होईना पण ब्रेक हा द्यावा लागणार. मला माहिती आहे अनेक चाहत्यांची यामध्ये निराशा होऊ शकते, परंतु ज्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं हा विश्वास माझ्यावर दाखवण्याचं ठरवलेलं दिसतंय, त्या दृष्टीनं या बाबत निर्णय हा घ्यावा लागेल आणि पाच वर्षांसाठी का होईना परंतु मालिका विश्वातल्या अभिनयातून मला ब्रेक घ्यावा लागेल.
Bureau report, S B N Marathi, Shirur.